होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस याचे दहन होवो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य व शांती नांदो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की 24 मार्चला होळी आहे. तर या होळीच्या दिवशी चंद्रग्रहण देखील आलेलं आहे. तर आपण होळी कधी साजरी करायची आहे, 24 तारखेला करायची आहे की 25 तारखेला करायची आहे. त्याचबरोबर होळीमध्ये आपल्याला ही जी एक वस्तू आहे तर ती होळीमध्ये आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच आपल्याला या होळीच्या दिवशी अशी कोणती एक भाजी आहे तर ती आपल्याला चुकूनही खायची नाही. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर होळी हा सण बंधुभाव आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते. होलिका दहनाच्या दिवशी सर्व नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. म्हणून श्रीकृष्णालाही होळीचा सण प्रिय होता. म्हणूनच वृंदावनात 40 दिवस होळीचा सण हा साजरा केला जातो. देशभरात होळीचा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. आपल्या देशात अनेक सण साजरे केले जातात. काही मोठे सण आहेत ज्यांची लोक वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात. या सणांपैकी एक म्हणजे रंगांचा सण होळी. तर दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होळी साजरी केली जाते. म्हणजे 2024मध्ये होळी ही 25 मार्च रोजी खेळली जाईल आणि त्याच्या एक दिवस आधी होलिका दहन केले जाईल. परंतु 24 तारखेला म्हणजे 24 मार्चला चंद्रग्रहण आलेलं आहे. परंतु हे चंद्रग्रहण आहे तर ते भारतामध्ये दिसणार नाही. त्यामुळे आपल्याला कोणतीही शंका मनामध्ये न बाळगता होळी ही आपण 24 मार्चच्या रोजीच साजरी करायची आहे. 24 मार्च 2024ला रविवारी होळी आलेली आहे. होलिकेचे दहन पौर्णिमेला करण्याची परंपरा आहे. त्यामुळे होळीचा प्रारंभ आणि समाप्ती कधी आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊ. रविवारी 9 वाजून 54 मिनिटांनी सुरू होत आहे आणि सोमवारी दुपारी 12 वाजून 29ला संपणार आहे. पौर्णिमा समाप्ती ही होणार आहे. आपल्याकडे फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन केले जातं, म्हणजे होळी पेटवली जाते. म्हणजे दुसऱ्या दिवशी होळीची कर किंवा करीदिनी धुळवर किंवा धुलीवंदन म्हणतात. जी होळीची राख असेल ती एकमेकांना लावून धुळवर किंवा धुलीवंदन हा सण साजरा केला जातो. होळी झाल्यावर 5 दिवसांनी रंगपंचमी सण साजरा केला जातो. तर फाल्गुनच्या या पौर्णिमेला वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून आपण होळी साजरी करत असतो. आपल्या मनातील जी काही नकारात्मकता आहे, जे काही वाईट विचार, द्वेष आहेत तर ते आपण या होळीच्या अग्नीमध्ये दहन करायचे असते.
तसेच बघा, होळी दहन कथा देखील आहे, ती देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे, ते देखील तुम्हाला माहीत असणे खूप गरजेचं आहे. तर बघा, पौराणिक कथेनुसार प्रल्हादाने त्याचे वडील हिरण्यकश्यप यांच्या आदेशाचे पालन करण्यास नकार दिला आणि भगवान विष्णूंची प्रार्थना केली. हिरण्यकश्यपने त्याला मारण्यासाठी आपली बहीण होलिकाची मदत घेतली होती. होलिकाला वरदान होते की अग्नीने तिचे काहीही नुकसान होणार नाही. होलिका प्रल्हादाला तिच्या मांडीवर घेऊन अग्नीत बसली. भगवान विष्णूंच्या कृपेने प्रल्हादाला कोणतीही हानी झाली नाही आणि होलिका आगीत जळून भस्म झाली. म्हणजे सांगायचा उद्देश इतकाच आहे की होळीच्या दिवशी आपल्या मनामध्ये जे काही द्वेष, अहंकार आहे, गर्विष्ठपणा आहे, जे आपल्यामध्ये नकारात्मकता आहे, तर ती आपण होळीमध्ये जाळून टाकायची आहे. तसेच होळीचा जो शुभ मुहूर्त आहे तो पंचांगणानुसार 24 मार्चला रात्री 11 वाजून 31 मिनिटांनी चालू होणार आहे आणि रात्री 12 वाजून 27 मिनिटांनी आपल्याला पूजाही करता येणार आहे. यावर्षी आपल्याला होळी दहनाचा जो टाइम आहे, होळी पूजेचा जो टाइम आहे तो फक्त 1 तास 14 मिनिटापर्यंतच आहे. त्यामुळे जी होळीची पूजा आहे तर ती आपल्याला या वेळेतच करायची आहे. तसेच होळीच्या पूजेसाठी आपल्याला काही साहित्य देखील लागत असतो. तर बघा, कापूस, गुलाल, हार, फुले, रोळी, गुलाल, तसेच एखाद्या भांड्यामध्ये पाणी, नारळ, बत्ताशा, गव्हाचं झुमकं, ऊस इत्यादी गोष्टी लागत असतात. परंतु प्रत्येक ठिकाणची परंपरा ही वेगवेगळी असते, पूजा करण्याची पद्धत देखील वेगवेगळी असते, त्यानुसारच तुम्ही करू शकता. पहा, तुमच्याकडे जशी प्रथा असेल त्यानुसार तुम्ही होळीच्या पूजेसाठी साहित्य हे घ्यायचं आहे. होळीमध्ये आपले दोष नष्ट होण्यासाठी होळीमध्ये काही गोष्टी आपण अर्पण करायच्या असतात, ज्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तुम्हाला जर काही त्रास असेल, समस्या असेल तर त्या दूर होऊ शकतात. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही होळीमध्ये अर्पण करायच्या आहेत? तसेच ज्या दिवशी जेव्हा आपण होळी पेटवतो तेव्हा विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेतला होता. भगवान नरसिंह या अवताराची या दिवशी पूजा केली जाते. होळीची ही रात्र वर्षातील सर्वात महत्त्वाची तिथींपैकी एक असते. महत्त्वाची ही रात्र असते. तसेच प्रत्येक पौर्णिमेला खूपच असे महत्त्व असते. तर होळीच्या दिवशी बहुतेक महिला आणि कुमारिका या होळीचा उपवास करत असतात आणि होळी ही पौर्णिमेच्या दिवशी आलेली आहे, म्हणून आपल्याला होळीच्या दिवशी भोपळ्याची भाजी किंवा भोपळ्याचा हलवा तर असा कोणताही पदार्थ हा आपल्याला खायचा नाही. कारण बघा, पौर्णिमेच्या दिवशी भोपळा खाण्यास मनाई आहे आणि धर्मशास्त्रामध्ये देखील होळीच्या दिवशी भोपळा खाण्यास मनाई केलेली आहे. म्हणून आपण हा जो एकच फळ आहे तर तो आपण या दिवशी चुकूनही खायचा नाही. तसेच होळीचा दिवस हा खूप पवित्र आहे. या दिवशी आपण विशेष करून मांसाहार वर्ज्य करायचं आहे. तसेच धूम्रपान, मद्यपान हे देखील आपण टाळायचं आहे. होळीच्या दिवशी शक्यतो आपल्या सर्वांच्याच घरामध्ये पोळीला विशेष महत्त्व आहे. म्हणजे होळीमध्ये नैवेद्यासाठी आपण पोळीच बनवत असतो आणि कारण होळीच्या दिवशी पुरणपोळीला खूप असं महत्त्व दिलं जातं. म्हणून जेव्हा आपण पोळ्या वगैरे बनवू त्यावेळेस आपण एक जी पोळी आहे तर ती आपण गाईला खाऊ घालायची आहे. कारण गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता आहेत, त्यांच्यापर्यंत आपला हा नैवेद्य पोहोचेल आणि ते 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या मनातील सर्व मनोकामना इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. म्हणून अवश्य आपल्याला ह्या होळीच्या दिवशी गाईला एक पुरणाची पोळी ही खाऊ घालायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या पोळ्या बनवलेल्या आहेत तर त्या पोळ्या तुम्ही 2 किंवा 5 किंवा 7 या संख्येने घ्यायच्या आहेत आणि जो आपल्या घरामध्ये जेवण बनवलेलं असेल तर ते देखील आपण घ्यायचं आहे आणि एक तांब्या पाणी घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला होळीला नैवेद्य अर्पण करायचं आहे. होळीच्या भोवती तुम्हाला 3 किंवा 7 प्रदक्षिणा मारायच्या असताना आपण जो पाणी नेलेला आहे तर तो देखील पाणी आपण तिथे अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपण तिथे बसून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. म्हणजे बघा, आपल्याला त्यासाठी काय करायचं आहे की एक लवंग घ्यायची आहे, अखंड लवंग एक घ्यायची आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि एक बत्ताशा घ्यायचा आहे आणि हे सर्व तुम्हाला विड्याच्या पानावरती ठेवायचं आहे. विड्याच्या पानावरती एक लवंग, एक बत्ताशा हा ठेवायचा आहे आणि घरातील मुख्य सदस्य आहे म्हणजे जो कोणी असेल, पुरुष असेल किंवा स्त्री असेल तर त्यांनी हे जो विड्याचं पान आहे तर तो तुम्हाला होळी मातेला अर्पण करायचा आहे. पण करता वेळेस तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धीसाठी, घरातील इडापिडा जे काही दोष आहेत किंवा वास्तुदोष असेल किंवा अजून कोणतेही तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल, ही सर्व ह्या होळीमध्ये जळून जाऊ दे, दहन होऊ दे, अशा प्रकारे तुम्हाला मनापासून बोलायचं आहे आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी होऊ दे, धनप्राप्ती होऊ दे, लक्ष्मी माता ही स्थिर होऊ दे, असं तुम्हाला लक्ष्मीकडे तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे की आमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख दारिद्र्य आहे, गरिबी आहे ती नाहीशी होऊ दे आणि तुमच्याबरोबर माता लक्ष्मीची देखील आमच्यावर कृपा होऊ दे आणि माता लक्ष्मी ही आमच्या घरामध्ये स्थिर राहू दे, अशा प्रकारे तुम्हाला हे सर्व बोलायचं आहे. या उपायामुळे तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, म्हणजे तुमच्या घरामध्ये जर सतत वादविवाद होत असेल, भांडणं होत असेल तर या उपायामुळे तुमचे जी काही भांडणं आहेत, घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. तसेच बघा, जो आपण होळीमध्ये उपाय करत असतो तर हे उपाय गुप्तपणे करायचे असतात. हे उपाय आपण इतरांना कधीही सांगायचे नाहीत, कारण यामुळे ज्या उपायाचा महत्त्व किंवा लाभ असतो तर तो आपल्याला मिळत नाही. म्हणून हे जे उपाय करता वेळेस गुप्तपणे हे उपाय करायचे आहेत. तसेच बघा, आपल्याला काय करायचं आहे की एक चुटकी कुंकू घ्यायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, ते देखील आपल्याला कोणालाही न सांगता ते कुंकू आहे तर ते तुम्ही होलिकामध्ये अर्पण करायचं आहे. आणि मग तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमो हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तुम्हाला महालक्ष्मी मातेचा कोणताही बीज मंत्र येत असेल तर तो तुम्ही म्हणायचा. यामुळे लक्ष्मी मातेची कृपा आणि आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी टिकून राहत असतो. त्याच्यानंतर बघा, आपण तिथे 2 मिनिटं बसून हा मंत्र जाप केल्यानंतर जी राख असते, होळीची राख असते, तर ती आपण थंड झाल्यावर थोडीशी आपण आपल्या घरी आणायची आहे आणि आपले घरामध्ये ती राख आहे तर ती थोडीशी आपण शिंपडायची आहे आणि थोडी राख आहे तर ती आपण कधीही कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाता वेळेस ती राखेचा टिळा आपल्या कपाळी लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपण ही जी राख आहे तर ही आपल्या घरामध्ये ठेवायची आहे किंवा देवघरामध्ये देखील तुम्ही ठेवू शकता, कारण यामुळे आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहेत, वाईट शक्ती आहे, वाईट दोष आहेत तर ते दूर होण्यास मदत होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी, लक्ष्मीची कृपा ही आपल्यावर कायमस्वरूपी टिकून राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.